Welcome to Coco Cartoon Story.
कसे आहात बालमित्रांनो? मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत एका खट्याळ पण हुशार कोल्ह्याची गोष्ट, ज्याला एका आरशाने दाखवलं की खरं सौंदर्य मनात असतं, चेहऱ्यावर नाही. तर चला मग सुरुवात करूया आपल्या गोष्टीला, कोल्हा आणि जादूचा आरसा. एक होतं जंगल. त्या जंगलात सगळे प्राणी एकमेकांशी प्रेमाने राहायचे. पण त्या जंगलात एक कोल्हा राहत होता, कुशाग्र. त्याचं नाव तसंच ठेवलं होतं कारण तो खूप चालाक आणि हुशार होता. पण त्याच्यात एक मोठी उणीव होती. तो स्वतःला सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ समजायचा. एक दिवस कुशाग्र जंगलात फिरत होता. चालता चालता त्याला एका जुन्या झाडाखाली काहीतरी चमकतंय असं दिसलं. जवळ जाऊन पाहतो तर काय, तो एक आरसा होता. त्याने त्या आरशात पाहिलं आणि हसला. वा, काय सुंदर आणि शहाणा दिसतोय मी. जंगलात माझ्यासारखं दुसरा हुशार कोणीच नाही, असं म्हणून तो आरशात आपला चेहरा बघत राहिला. त्या दिवसानंतर कुशाग्र रोज त्या आरशाजवळ जायचा आणि स्वतःची प्रशंसा करायचा. मी सगळ्यात हुशार, मी सगळ्यात सुंदर असं म्हणत उड्या मारायचा. एक दिवस सिंहराजाने जंगलातल्या सगळ्या प्राण्यांची सभा बोलावली, कारण जवळच्या गावातून लोक जंगल साफ करायला येणार होते. सिंहराज म्हणाला, आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी उपाय शोधला पाहिजे. सगळे प्राणी विचार करू लागले, पण कुशाग्र मात्र स्वतःच्या विचारात गुंग होता. तो म्हणाला, मला उपाय सापडला आहे, पण मी काय सांगणार नाही. माझं मत सर्वोत्तम असतं. तुम्ही सगळे आधी माझं कौतुक करा, मगच मी सांगेन. हे ऐकून सगळ्यांना फारच राग आला. हत्ती म्हणाला, अरे कुशाग्रा, ही वेळ गर्व करायची नाही, संकटाची आहे. आपण सगळ्यांनी मिळून यावर उपाय काढला पाहिजे. पण कोल्हा काय ऐकायला तयार नव्हता. त्याने उगाचच आरशात पाहिलं आणि म्हणाला, हा आरसा सांगतो की मीच सर्वात चतुर आहे. दुसऱ्या दिवशी लोकांनी जंगलात येऊन झाडं तोडायला सुरुवात केली. सगळे प्राणी लपले. कुशाग्र मात्र आरशाजवळ गेला आणि म्हणाला, मी काही घाबरणार नाही, मीच सगळ्यात हुशार आहे, मला काय होणार आहे. अचानक एक मोठा आवाज आला.
झाड त्याच्या जवळच पडलं. कुशाग्र थरथरला आणि पळायला लागला. आरसा तिथेच फुटून गेला होता. तेवढ्यात तिथे चिऊताई उडत आली. तिने कोल्ह्याला थांबवलं आणि म्हणाली, कुशाग्रा, तो आरसा तुझं सौंदर्य नाही, तुझा गर्व दाखवत होता. आरशात फक्त चेहराच नाही, मनही दिसतं. कुशाग्र शांत झाला. त्याने आरशाचे तुकडे हातात घेतले आणि म्हणाला, मी खूप मोठी चूक केली. अभिमानाने मी माझे सारे मित्र गमावले आणि धोका जवळ येऊनही लक्ष दिलं नाही. त्या दिवसानंतर कुशाग्र बदलला. तो आता सगळ्यांना मदत करू लागला. स्वतःच्या चुकांमधून शिकू लागला. सगळे प्राणी पुन्हा त्याचं स्वागत करू लागले. सिंहराज म्हणाला, ज्याने स्वतःच्या चुका ओळखल्या तोच खरा हुशार. पाहिलं ना मुलांनो, आपल्याला या गोष्टीतून काय शिकायला मिळालं सांगा बरा. खरा हुशार तो नाही जो स्वतःचं कौतुक करतो, तर तो आहे जो स्वतःच्या चुका ओळखतो आणि सुधारतो. आवडली ना गोष्ट? मग लाईक करा आणि पुढची गोष्ट ऐकण्यासाठी आपल्या चॅनल कोको कार्टून स्टोरीला सबस्क्राईब नक्की करा.